श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच मंगळवारी आहे दर्श अमावस्या आणि बुधवारी आहे चैत्र अमावस्या. तर असं का? तर बघा, जी अमावस्याची तिथीची प्रारंभ जो आहे तर तो मंगळवारी साडे अकरा नंतर आहे आणि समाप्ती जी आहे तर ती बुधवारी सकाळी साडेआठपर्यंतच आहे. पण आपल्याकडे आपण हिंदू धर्मामध्ये उदयतिथीनुसार प्रत्येक तिथी मानत असतो, त्यामुळे आपल्याला आदल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी आपल्याला दर्श अमावस्या साजरी करायची आहे आणि बुधवारी आपल्याला चैत्र अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. कारण तिथी जी आहे तर ती सकाळी संपून जाणार आहे, पण आपल्याला पितरांसाठी जे तर्पण, दान, धर्म, विधी जे आपण करतो तर ते आपल्याला आपण संध्याकाळच्या टायमिंगमध्ये करत असतो. तर त्यामुळे आपल्याला ती तिथी पितरांसाठीची तिथी ही आपल्याला मंगळवारी साजरी करायची आहे. आता बघा, आपल्याला पिवळ्या मोहरीचा एक उपाय करायचा आहे. पिवळी मोहरी जी असते ना तर ती आपल्या घरामध्ये जे काही तांत्रिक क्रिया केलेल्या असतात, कुणी आपल्या घरावरती करणे बाधा, वाईट बाधा, नजरदोष कुणी आपल्या घराला लावलेले असेल तर ते दूर करण्यासाठी पिवळी मोहरी ही अतिशय प्रभावी असते. तर याच पिवळ्या मोहरीचा आपल्याला उपाय करायचा आहे. पिवळी मोहरी भरपूर ठिकाणी वापरली जाते. पिवळ्या मोहरीमुळे आपल्या घरातले जे काही दारिद्र्य आहे, कर्ज आहेत, अडचणी आहेत तर ते संपून आपल्या घराचं गोकुळ होऊ शकतं आणि आपल्या सुखसंपत्तीमध्ये सुद्धा वाढ होईल. कारण बघा, ज्यावेळेस घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात त्यावेळेस कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कारण काही ह्या ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्या आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळवून देत नाही. तर ह्या नकारात्मक शक्ती प्रथम संपवणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला असं जाणवत असेल की ज्यावेळेस अमावस्या जवळ येते, ज्यावेळेस पौर्णिमा जवळ येते, तर त्यावेळेस काय होतं की ह्या ज्या तिथी जवळ आल्या की आपल्या घरामध्ये कटकट, भांडण, वादविवाद होण्यासाठी खूप सुरुवात होत असते. तर आणि ह्या तिथी संपल्या की म्हणजे आता अमावस्या संपली, पौर्णिमा संपली की पहिल्यासारखं जे आपलं वातावरण अगदी शांत होतं तर ते शांतच राहतं. तर ज्या ह्या शक्ती आपोआप ॲक्टिव्ह होत असतात तर त्या शक्तींना नष्ट करण्यासाठीच आपल्याला हा पिवळ्या मोहरीचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. हा उपाय प्रथम तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी तुम्हाला एक पाच नंतर किंवा तुमच्या घरामध्ये जो दिव्याबत्तीचा टाईम असतो तर तुमचे दिवे वगैरे लागले की त्यानंतर तुम्ही करायचा आहे. तर आता बघा, या उपायासाठी थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. एक मूठभर तुम्ही पिवळी मोहरी घेऊ शकता किंवा थोडीशी कमी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी रक्षा टाकायची आहे. रक्षा म्हणजे आपण जे अग अगरबत्ती धूप वगैरे लावतो तर त्याची रक्षा तुम्हाला त्याच्यात टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर एकदा तुम्हाला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे, एकदा तुम्हाला वल्गा सुक्तम म्हणायचं आहे. ह्या दोन सेवा तुम्हाला त्या पिवळ्या मोहरीवरती रुजू करायच्या आहे. त्यानंतर ह्या दोन्ही सेवा झाल्या की लगेच उठायचं आणि आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. टाकल्यानंतर मंगळवारच्या दिवशी पूर्ण रात्रभर ती तशीच ठेवायची, झाडायची वगैरे नाही. त्यानंतर बुधवारच्या दिवशी सलग पूर्णपणे ही पिवळी मोहरी जी आहे तर ती झाडून तुम्हाला तुमच्या कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकायची आहे. आणि टाकल्यानंतर माझ्या घरामध्ये ज्या काही नकारात्मकता, निगेटिव्ह शक्ती आहे तर त्या संपून माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे, सुखसंपत्ती पैशामध्ये वाढ झालेली आहे, माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहे, अशा पद्धतीचा भाव आपल्याला ठेवायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. खूप छान, खूप प्रभावी हा उपाय, नक्कीच तुम्हाला याचे फायदे लाभ बघायला मिळतील. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जी पिवळी मोहरी आपण टाकलेली आहे तर ती पिवळी मोहरी तुम्ही संध्याकाळी झाडायची नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी झाडायची आहे. खूप महत्त्वाची ही जी चूक आहे तर ती बऱ्याच वेळेस केली जाते. आणि त्यानंतर आता ह्या अमावस्येपासून तुम्ही हा उपाय चालू केला की सलग तुम्हाला पाच किंवा सात अमावस्या हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करा आणि बघा पिवळे मोहरीचे जे फायदे आहेत तर ते हा उपाय केल्यानंतरच तुम्हाला लगेच जाणवेल की घरातील कटकट, भांडण, वादविवाद हे संपलेले असेल आणि आपल्यावरती, आपल्या घरावरती आपल्या परमेश्वराची कृपा झालेली असेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.